Pune पोर्शे अपघात प्रकरण, रक्त तपासणीवेळी उपस्थित 3 व्यक्तींचा पोलिसांकडून शोध सुरू. रक्त तपासणीपूर्वी डॉक्टर अजय तावरेची तिघाशी चर्चा. अग्रवालचे हॉटेल अवैध असल्यास कारवाई होणार, तथ्य असल्यास बांधकामावर बुलडोझर फिरवा, मुख्यमंत्र्यांचे महाबळेश्वरच्या प्रशासनाला आदेश. अनधिकृत पब आणि हुक्का पार्लर, रेस्टॉरंट, बारवर कारवाई करा. बाणेर, हिंजवडी, वाकड, बालेवाडी, भुगाव भागात सुळसुळाट. आमदार रवींद्र धंगेकरांचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. पुण्यात पब, बार, मद्य विक्रीच्या ठिकाणी सीसीटीव्ही अनिवार्य. सीसीटीव्हीचं चित्रीकरण दिसणार अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर. महसूल अधिकाऱ्यांची बार आणि पबवर करडी नजर. गुरुवारी राज्यभरात आव्हाडांविरोधात भाजपाचं आंदोलन. भाजपा आव्हाडांना धडा शिकवणार, चंद्रशेखर बावनकुळेंचा इशारा. राहुल 4 जून पर्यंत स्वप्न पहा, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा खोचक टोला. वारंवार तक्रार देऊनही नालेसफाई नाहीच, काँग्रेसचा ठाणे महापालिकेवर आरोप. गुरुवारपासून मध्य रेल्वेवरील 930 लोकल फेऱ्या रद्द. ठाण्यात 63 तासांचा तर सीएसएमटी 36 तासांचा ब्लॉक.